राहाता येथील जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या अनोख्या पद्धतीनं भाषण करत खासदार सदाशिव लोखंडे यांच्याबाबत कोणतीही तक्रार यापुढील काळात येणार नाही असा विश्वास देत एक भी तक्रार का मौका नहीं मिलेगा असं हिंदीत म्हणत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माझी जबाबदारी आहे खासदार लोखंडे यांना निवडून आणण्याची आणि तुम्ही सर्वांनी साथ द्यावी अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केली आहे.
आणि म्हणून आज ही निवडणूक आपल्याला महत्त्वाची आहे. तुम्ही सगळेजण आहात, महायुती आहे, आपलं सरकार आहे, केंद्र सरकार आहे. तुम्हाला फक्त एवढंच, केंद्राने निर्णय घेतलेले, सुरू केलेल्या योजना लोकांपर्यंत पोचवायची आहेत. राज्य सरकारने महायुतीने घेतलेल्या योजना, निर्णय लोकांपर्यंत पोचवायचे आहेत. तुम्हाला मान खाली घालून मतदारांकडे जाण्याची संधी आम्ही ठेवलेली नाही, कारण आम्ही 24 तास काम करणारे लोक आहोत. सगळे लोक, मी उशिरापर्यंत पहाटे काम करतो, पहाटे अजितदादा काम करतात, दिवसभर देवेंद्रजी काम करतात. हे 24/7 हे काम करणारं सरकार आहे आणि घरी बसणार नाही. त्यामुळे आरोप, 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 आणि म्हणून त्या आरोपांना आम्ही कामाने उत्तर देऊ. आरोप किती करा पण आम्ही कामाने उत्तर देऊ. आणि जनता, ये जनता है सब कुछ जानती है. आणि म्हणून आज लोक कामाला उत्तर देतात, विकासाला उत्तर मत देतात. आणि म्हणून मी राधाकृष्ण विखे पाटील, आपले सगळे लोक इथे आहेत, आपले पिचड साहेब आहेत, रामदासभाई तर आहेत, राष्ट्रवादीचे आपले पदाधिकारी आहेत, आपले आमदार आहेत, बबनराव आहेत, भाऊसाहेब कांबळे आहेत, सगळे आहेत. ही सगळी माणसं, सगळ्यांची मी नावं घेत नाही, पण शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI, Kawade गट, महादेव जानकर गट, रासप, अजून कोण आहे बाबा, अजून नवीन नवीन जॉईंट होत आहेत. आणि म्हणून आमदार काळे साहेब पण आहेत, तेही आपल्या बरोबर आहेत, सगळे आपल्या बरोबर आहेत. तुम्ही फक्त बरोबर 13 तारखेपर्यंत एकदम डोळ्यात तेल घालून काम करा. तुम्हाला पुढची 5 वर्ष सदाशिव लोखंडेकडून एकही शिकायत का मौका आपको नहीं मिलेगा, एकही तक्रार करायला संधी मिळणार नाही, हा शब्द मी देतो. आणि आम्ही दोघं आहोतच, आपली दोघांची जिम्मेदारी आहे ना. आणि म्हणून आपण सगळेजण आज मोदीजींचं काम, या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी एक एक खासदार निवडून पाठवणं गरजेचं आहे. आणि शिर्डी हे मोदी साहेबांचं पण श्रद्धेचं ठिकाण आहे आणि म्हणून शिर्डीतला खासदार तुम्हाला प्रचंड मताधिक्याने पाठवावाच लागेल.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.